शेखर क- निकम.
मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, चिपळूण तालुक्यातील मिरजोळी कोलेखाजण येथील शेतकरी प्रमोद कदम याच्या पाच दुधाळ म्हशी विजेचा धक्का लागून मृत्युमुखी पडल्या. एक म्हैस अत्यवस्थ झाली. ही घटना महावितरणाच्या अवैध व निष्काळजी विद्युत प्रवाहामुळे घडली. पशुसंवर्धन विभागाच्या पंचनाम्यानुसार पाच जनावरांचे बाजार मूल्य पाच लाख पंचवीस हजार इतके आहे, परंतु महावितरणाकडून केवळ तीस हजार प्रति म्हैस असं एक लाख ऐंशी हजार एवढीच नुकसान भरपाईचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला तीन लाख पंच्याहत्तर हजाराचं नुकसान होणार आहे. तरी शेतकऱ्यांचं जनावर हे त्याच्या उपजीविकेचं मुख्य साधन असतं. ही घटना अपघात नसून महावितरणाच्या निव्वळ दुर्लक्षामुळे घडलेली आहे. तरी माझी शासनाची या औचित्याच्या निमित्ताने मागणी आहे की अशा घटनांसाठी भरपाई दर ज्या पद्धतीने शासनाने दुधाळ गायींच्या अनुदानासाठी नव्वद हजार प्रति म्हैस दर आहे तो दर ग्राह्य धरावा. त्याचप्रमाणे नवीन नुकसान भरपाईचे निकष स्पष्ट करावेत व सदर घटना ही खास बाब म्हणून मुख्यमंत्री निधीतून त्या शेतकऱ्याला मदत देण्याचं धोरण निश्चित करावं. त्याचबरोबरीने महावितरण वितरणे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी त्वरित प्रतिबंधनात्मक उपाययोजना कराव्यात, जेणेकरून गार्डनिंग किंवा अशा काही अन्य पर्याय असतात, विशेषतः मानवी वस्त्यामध्ये गार्डनिंगचा जर वापर केला तर अशा घटना टाळता येतील. तरी ह्या घटनेकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावं ही विनंती.